रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब, कष्टकरी, शेतमजुरांना न्याय मिळेल या भावनेतून आम्ही काम केलं. मात्र कष्टकऱ्यांना न्याय मिळणं लांबच, मंत्री म्हणून विराजमान झालेल्या सदाभाऊ खोत यांच्याकडूनही शेतमजुरांची अवहेलनाच झाली. त्यांच्या कामकाजाची पद्धत पाहता भविष्यातही शेतमजुरांना न्याय मिळणार नाही अशी खात्री झाल्यानं रयत क्रांती शेतमजूर संघटना बरखास्त करत असल्याची माहिती संघटनेचे सुरेश सासने यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांच्यासोबत शिरोळ, हातकणंगले तालुक्यातील संघटनेच्या अन्य प्रमुख पदाधिकाऱ्यांनीही राजीनामे सादर केल्यानं नामदार खोत यांच्या रयत क्रांती संघटनेला खिंडार पडलं आहे.
वर्षानुवर्ष अन्याय झालेल्या शेतमजुरांना न्याय मिळेल याचा विचार करून नामदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती शेतमजूर संघटनेची स्थापना झाली. शिरोळ तालुक्यातील 52 गावात संघटनेची स्थापना केली. संघटनेच्या माध्यमातून मंत्री खोत यांच्याकडे शेतमजुरांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी वारंवार पाठपुरावा केला. मात्र त्यांच्याकडून सातत्यानं या मागण्यांना केराची टोपली दाखवण्यात आल्याचा आरोप संघटनेचे सुरेश सासने यांनी केला. शेतमजुरांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करावं ही रास्त मागणी आमची होती. त्या संदर्भात महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीतून सकारात्मक तोडगा निघेल अशी आशा निर्माण झाली आहे. मात्र या बैठकीवेळी अथवा बैठकीनंतरही मंत्री खोत यांनी महामंडळासाठी प्रयत्न तर सोडाच, साध्या शुभेच्छाही दिल्या नाहीत. निर्णय घेण्याचे अधिकार ज्यांच्याकडे आहेत त्यांनीच जर सर्वसामान्यांकडे पाठ फिरवली तर सर्वसामान्यांना संघर्षाशिवाय पर्याय नाही. कामच न करणाऱ्या लोकांसाठी काम करण्यात काहीच अर्थ उरत नाही. म्हणूनच आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह राजीनामे देत असून पश्चिम महाराष्ट्रातील संघटनाच बरखास्त केल्याचं सासने यांनी सांगितलं.